आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik जिल्ह्यातील इगतपुरी तालुक्यातील वाडीवर्हे पोलीस ठाण्यात एक गंभीर गुन्हा दाखल होता. त्यातील आरोपी अनिल राजेंद्र उर्फ राजू सातपुते हा फरार होता. मात्र शोध घेऊनही फरार असलेला आरोपी मिळून येत नव्हता. हा हा आरोपी मुंबई आग्रा महामार्गावर राजूर बहुला शिवारातील बैसाखी ढाब्याच्या समोर उभा असल्याबाबतची नाशिक ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांना माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीप्रमाणे त्यांनी फोनद्वारे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक प्रकाश भालेराव व पोलीस हवालदार सचिन देसले, किशोर खराटे, किशोर बोडके, रोहित पगारे, वाडीवर्हे पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक सुनील बिराडे यांना कळविले. मिळालेल्या माहिती बातमीप्रमाणे सापळा रचून आरोपी अनिल राजेंद्र उर्फ राजू सातपुते याला ताब्यात घेतले आहे. आरोपीला वाडीवर्हे पोलीस ठाण्याकडे पुढील कारवाईसाठी ताब्यात देण्यात आले आहे. पोलिसांना हुलकावणी देणाऱ्या आरोपीला जेरबंद केल्याबद्दल स्थानिक गुन्हे शाखेचे कौतुक करण्यात येत आहे. ए के पी न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.